मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग आपण सर्वजण अभ्यासूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण सर्वजण गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अभ्यासतो आहोत. यावर्षी 1 जानेवारी 2024 पासून अगदी दररोज श्री महाराजांच्या चरित्राचा एक भाग, एक अंश बरोबर दुपारी 11 वाजता आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलहून आपण प्रसारित करतो. दुपारी 11 वाजेनंतर आपण हा भाग कधीही ऐकू शकता. आजपर्यंत झालेले श्री महाराजांच्या चरित्राचे सगळे भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची एक प्लेलिस्ट आम्ही तयार केलेली आहे. त्या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये शेवटी दिलेली आहे. त्या लिंकला तुम्ही ओपन केलं की पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सगळे भाग श्री महाराजांच्या चरित्राचे तुम्हाला ऐकायला मिळतील. चला तर मग आजचा श्री महाराजांच्या चरित्रातला कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते आपण पाहूयात. खातवळ हे गाव आता आपल्या सगळ्यांना परिचित झालंय. खातवळ हे गाव श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पहिल्या सासूरवाडीचं गाव. त्या गावात जे पाटील होते, पाटील बाबा होते, त्यांची श्री ब्रह्मचैतन्य महाराजांवर ते खूप श्रद्धा होती. या पाटील बाबांनी 2 लग्न केली होती, पण त्यांच्या दोन्ही बायका कालवश झाल्या आणि त्यांना मूलबाळ झालं नाही, म्हणून त्यांनी तिसरं लग्न केलं.
आता हे लग्न होऊन सुद्धा बरीच वर्ष उलटून गेली होती, तरी पण त्यांना काही संतती झाली नाही. त्यांचं वय 60-65 वर्षांचं झालं आणि यापुढं आपल्याला काही मूलबाळ होणं शक्य नाही असं वाटून आपल्या भावाच्या मुलाला दत्तक घ्यावं असं त्यांनी मनोमन ठरविलं. पण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या संमतीशिवाय आयुष्यात काहीही करायचं नाही असा या पाटील बाबांचा कडक नियम होता. म्हणून एका दिवशी आपली बायको, ज्या आपल्या भावाच्या मुलाला दत्तक घ्यायचंय तो आपल्या भावाचा 8 वर्षाचा लहान मुलगा, यांना घेऊन हे पाटील बाबा श्री महाराजांची संमती घेण्यासाठी गोंदवल्याला आले. दर्शन घेत असताना श्री महाराजांनी विचारलं, पाटील बाबा, हा मुलगा कोणाचा? ते म्हणाले, महाराज, हा माझा पुतण्या आहे, याला दत्तक घ्यावं असं माझ्या मनात आहे, म्हणून आपल्याला विचारायला आलो आहे. श्री महाराज म्हणाले, का बरं दत्तक का घेता? ते म्हणाले, महाराज, माझं वय झालं, तोंडात दात देखील राहिला नाही, आता मला संतती होईल का नाही याची शंका वाटते. यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, छे छे पाटील बाबा, तुम्ही निराश होण्याचं कारण नाही, राम करील तर काय न होईल, असं म्हणून महाराजांनी एक नारळ आणण्यास सांगितला. नारळ आणल्यावर ते म्हणाले, याला हळद कुंकू लावा आणि थोरल्या रामाच्या पायांना लावून आणा. तसा तो आणल्यावर श्री महाराजांनी तो नारळ आपल्या स्वहस्ते पाटील बाबांच्या बायकोच्या ओटीत टाकला आणि बोलले, तुम्हाला एक मुलगा होईल, काळजी करू नका, नामस्मरण रोज करीत जा, रामाच्या नावाचं जप दररोज करीत जा, राम करील तर काय न होईल. एक वर्षानं या पाटील बाबांना मुलगा झाला. त्या प्रित्यर्थ त्यांनी सत्यनारायण पूजा करायचं ठरवून त्याप्रमाणे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना निमंत्रण केलं. पाटील बाबांनी आपल्या घरी 25 एक माणसांचा स्वयंपाक केला आणि बरोबर दुपारी 12 वाजता श्री ब्रह्मचैतन्य महाराज जवळपास 100-150 लोक घेऊन खातवळला या पाटील बाबांकडे उतरले. आता इतकी सगळी मंडळी एकदम आलेली पाहून या पाटील बाबांची धांदल उडाली.
इतर सर्व पदार्थ आणखीन करणं अशक्य होतं, म्हणून भात तेवढा सर्वांना पुरेल इतका करावा असं त्यांनी ठरवलं. इतक्यात श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना बोलवलं आणि विचारलं, पाटील बाबा काय धांदल चालू आहे? त्यावेळेला ते म्हणाले, महाराज स्वयंपाक कमी पडतोय म्हणून आणखीन भात शिजवायला सांगतो. त्यावर श्री महाराज म्हणाले, असं कसं होईल? या शिजवलेल्या अन्नावर रामाचं तीर्थ शिंपडा आणि आहे तोच स्वयंपाक सर्वांना वाढा, राम सर्वांना पुरविल. 1:30 वाजेच्या सुमाराला ही सगळी मंडळी जेवायला बसली. सर्वजण पोटभर जेवली. सगळा गाव श्री महाराजांच्या दर्शनाला आला. जो दर्शनाला येई त्याला श्री महाराजांनी जेवणाचा आग्रह करावा आणि अशा रीतीनं सगळा गाव जेवला तरी पुन्हा 25 एक पानांचं अन्न शिल्लक उरलं. या पाटील बाबांनी त्या दत्तक घेतलेल्या मुलाला आणि आपल्या झालेल्या मुलाला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावरती घातला. त्यावेळेला त्या मुलांच्या गालाला प्रेमाने हात लावून श्री महाराज म्हणाले, रामानं फार चांगला बाळ दिलाय, हा देवभक्त होईल आणि आपल्या कुळाचं नाव राखील. पाटील बाबांना झालेला मुलगा तसाच निपजला हे सर्व परिचितांना ठाऊक आहेच. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची रामरायावर ते प्रगाढ अशी श्रद्धा होती आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांवर ज्यांची श्रद्धा आहे त्यांना देखील श्री रामरायाच्या कृपाप्रसादानं त्यांच्या जीवनामध्ये ज्या ज्या समस्या असतील त्या त्या समस्यांमधून रामराया तारून नेतो. या गोष्टीतनं आपण काय बोध घ्यायचा की राम करील तर काय न होईल. आपलं जे काय दुःख असेल, आपली जी काही समस्या असेल ती सात्विक मार्गानं आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कानावरती घातली पाहिजे. दिवसभरातनं असा काही क्षण, असा काही वेळ आपण काढला पाहिजे की आपण श्री महाराजांसोबत क्षण दोन क्षण तरी बोललं पाहिजे. आणि आपल्या जीवनात काय चाललंय, आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय अपेक्षित आहे हे श्री महाराजांच्या कानावरती घातलं पाहिजे. आणि जर ते महाराजांच्या कानापर्यंत आपण सश्रद्ध अंतःकरणाने घातलं तर महाराज आपलं मागणं श्रीरामापर्यंत पोहोचवतील. आणि एकदा का रामाने ठरवलं तर राम करील तर काय न होईल हा विश्वास, ही दृढ श्रद्धा आपल्या अंतःकरणामध्ये जर आपण ठेवली तर आपल्या सगळ्या समस्यांचं निराकरण रामराया करील. एवढा एक बोध आजच्या गोष्टीतून घेऊयात. श्री महाराजांचं चरित्र असं बोधप्रद आहे.
जवळपास महाराजांच्या चरित्राचे 83 भाग आपल्या सगळ्यांच्या पर्यंत घातले. हे चरित्र सुरू करताना एकच तळमळ होती, आजही एकच तळमळ आहे की श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र सर्व दूर पोहोचावं, महाराजांविषयीची श्रद्धा वृद्धिंगत व्हावी, सगळ्या गुरुबंधू गुरुभगिनींना या महाराजांच्या चरित्रातल्या छोट्या छोट्या प्रसंगातून जीवनामध्ये आधार लाभावा, मार्ग सापडावा. आणि सुरुवातीला ज्यावेळेला हे चरित्र भाग चालू केले त्यावेळेला असं वाटलं नव्हतं की सलग 83 भागापर्यंत आपण येऊयात, पण महाराजांनी आज 83व्या भागापर्यंत आणलं. अनेक वेळेला परीक्षा पाहिली, पण महाराज दररोज भाग पूर्ण करून घेतात आणि असेच पुढेही पूर्ण करून घेणार आहेत. जेवढ्या काही मला महाराजांचं चरित्र माहिती आहे तेवढं सगळं चरित्र आपल्यापर्यंत मी निवेदन करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला हे भाग कसे वाटतात ते आम्हाला प्रतिक्रियेच्या स्वरूपात, यूट्यूबवरच्या कॉमेंटच्या स्वरूपात आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. तुमच्या प्रतिक्रिया म्हणजे श्री महाराजांचा प्रसाद आहे असा आम्ही समजतो. आजचा भाग श्री महाराजांच्या चरणी वाहूयात, इथेच थांबूयात. महाराजांच्या नावाचा, रामरायाच्या नावाचा जय जयकार करून आजच्या या भागाचं समापन करूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया,
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.